हे बरे! हाच हाच तमाशा आपल्या गावात न्यायचा.
ये नेऊ नेऊ.
किती पैसे द्यायला ह्या तमाशासाठी?
जाऊ दे रे बाबा. अरे जाऊ दे.
तुझ्या डोक्यावर, तुझ्या घरावरची कौलं ऐकू.
हा, मी झाडाखाली राहतो.
मी हो ना. तत्पूर्वी माझ्या रसिकांना एक सूचना देतो. रसिक हो, अलीकडच्या जमान्यात ह्या धावपळीच्या काळात माणूस राव हसणं देखील विसरून गेले. बरोबर आहे का नाही सांगा बरं? अहो आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात माणूस 2 सेकंद जरी हसला त्याचं आयुष्य वाढतं. बरोबर आहे का नाही?
गाडी चालव परत.
मग चला माझ्या मित्रांनो, आपण एक 5 मिनिटं हसूया विनंतीनुसार.
5 मिनिटं अर्धा तास लावतो.
बरे, बाईच्या अजून भरपूर गीत बाकी आहेत.
नेक्स्ट टाइम अशोक चव्हाणलाच लावणार आहे पेमेंट द्यायला.
काय
चतुर्थी एवढं
ए,
1 लाख द्या.
सरकारला होईल, सगळं होईल. अहो ते बी होईल, पण आमच्या लिस्ट प्रमाणे होईल दादा, असं नाही ते. नाही नाही, लेडीजला कपडे बदलावं लागतात. अहो पण मी काय म्हणतो, लेडीजला कपडे बदलावं लागतात, कपडे बदलावं लागतात, नंतर गाणं होत. होईल, सरकार होईल, राया ठेमा ठेमानं होईल, सगळं होईल. नाही होईल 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 होईल, सहकार्य करा, सहकार्य करा, होईल. हा सरकार होईल, ठेमा ठेमा होईल, सगळं होईल.
नाही पाठवणार
हा फक्त आमच्या लेवल प्रमाणे होईल, विनंतीनुसार.
त्या महिन्यात
हा हा मग आता आपल्या समोर एक कॉमेडी होईल, त्यानंतर गाणी सुरुवात होती.
अशोक सरांनी. मालक कोण? हा,
करू का सुरू? ठीक आहे.
आम्ही नोकर.
बरे, बाईला बोलवतो. बाई या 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 या. नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
तुमचा कार्यक्रम आम्हाला आवडला.
आवडला का?
तुमच्या अजून भरपूर गीत बाकी आहेत.
जेमतेम महिनाभर आपल्याला काय सुट्टी नाही.
बघणार आम्ही, अवश्य बघणार.
एक महिनाभर तर काही गाडी चालवताना मिळणार नाही.
तत्पूर्वी जरा 2 मिनिटं, तुमचे पैसे झाले किती?
गाडी माझ्या इकडे लावा,
आमच्या वेळ
हा
चालत जावा घरी.
6 लाख रुपये.
किती?
गेला लावतो चावी
6 लाख.
6 लाख.
तुझ्याकडनं घेतली जाईल.
6 लाख.
मग कार्यक्रम होते आमचा.
मी येणारच नाही.
एवढं तुझं मीटर जळलं का? अरे गाण्याचं म्हणतोय मी रे. हा एवढं मीटर जळलं का म्हणजे गाण्याचं म्हणतोय ना मी. जरा 2 मिनिटं. ए बरे, बायचे झाल्यात 5 लाख.
झोपू का मग 15 मिनिटं?
आणि मेन गोष्ट म्हणजे आपल्याकडे गुळ खायला पैसा नाही.
इथं झोपायचं, इथंच झोपणार आहे मी.
अरे गुळ म्हणतोय मी, गुळ गुळ गुळ.
हा
तेव्हा आयडिया करू, बाईचे पैसे बुडवायचे. बाईला बोलावतो. हा बाई या या या.
हा बाई, तुमचा कार्यक्रम छान आहे, आवडला आम्हाला, आवडला. आणि आता तुमची गाणी देखील मेन मेन गाणी बाकी आहेत आहे ना, तर तुम्हाला सांगायचं म्हणजे आम्हाला गाणीच दाखवा. माहित आहे की एक मिनिट. तेव्हा ऋषिक हो, आपल्या इच्छेनुसार आता झलक कवाली होईल, त्यानंतर मरजेवा होईल आणि त्यानंतर सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम आणि त्यानंतर आपल्या आवडीचं गीत राया थेंबा थेंबानं आणि शेवटचं महत्वाचं गीत म्हणजे टिप टिप बरसा पाणी. तेव्हा हे गीत झाल्यानंतर कार्यक्रम समाप्त होईल. ह्याच्या रसिकांनी नोंद घ्यायची आहे.
कोणा समाज सहभाग आवडला मी भरणार नाही, मी भरणार नाही, मी भरणार.
वाड्यात ए, ओढी घेऊन.
डोळा मारतो.
तुला काय दिसतो मी बाबा?
भरले.
मी तुझी आई आहे, आई.
ह्यात 90 आणली.
वाजव रे वाजव.
धर बाळा, चोकोबार धर ये.
मला नको.
चांगला असतं का रमायचं ना? ए, या, हट.
दोघं लोटूया, दोघं लोटूया.
टिप्पा कळलं का?
ए, ए, ह्याला काय झालं? हा बरं.
10 रुपये दे ना. शिवाय
आता शिक मला कळालं ह्यो डबल गेम आहे ते. गतिरोधक पेक्षा हाडकं बारके येते आणि हिथं मारी दाखवायला लागले होय.
50 दे बघ.
काय काय ते? हट!
शेट काय भानगड
सारखं हाणून हाणून एक साईड कमी केलीस माझी. माझी मला सोडून द्या. बाईच्या पर्सनॅलिटीवरनं वाटतंय मंगलाताई त्याच आहेत, तरी त्यांना पत्ता विचारतो. लाईनीत उभा राहा व्यवस्थित. नमस्कार भाई.
हा नमस्कार.
मंगलाताई बनसोडे.
हो मी आहे, बोला.
वा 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 वा. माफ करा, माफ करा बाई, आम्ही तुमची मगा धरण्याची चेष्टा केली. तर भाई तुमचा परिचय आम्हाला सांगितला. आता अजून कोण आहे?
माझ्या मुली आहेत ना, मुली.
काय नाही, काय नाही.
माझ्या आवडते रसिक बंधूंना माझा नमस्कार आहे. फार वर्षानंतर तुम्हा सर्वांचं पायाचं दर्शन घडलं आहे. आमचं आम्ही भाग्य थोर समजतो ते आज 2 वर्ष लॉकडाऊन पडलं, त्यानंतर एकामेकाचं दर्शन होतं का नाही हे पण परमेश्वराने या ठिकाणी तुमचं पायाचं दर्शन आम्हाला मिळावं म्हणून आता हा कार्यक्रम तुमच्या सेवेत सादर होत आहे. आजच्या कार्यक्रमाला आपण आश्रय दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानते. त्याचप्रमाणे या गावचे ग्रामस्थ मंडळी कार्यकर्ते यांनी देखील या ठिकाणी गाड्या आल्यापासून काल रात्रीपासून आम्हा सर्व कलावंताचे देखभाल केली आहे, त्यांचे देखील मी आभार मानते. एक दोन मिनिटं मी आपला वेळ घेते की हा तमाशा म्हटल्यानंतर ही पाचवी पिढी आहे. विठा भाऊ नारगावकर यांची मी थोरली कन्या आहे. आमच्या घरामध्ये पाच पिढ्या तमाशा होऊन गेला. तुम्हाला रसिकांच्या आज तागायत आम्ही सेवा केली आहे. माझे पंजोबा, माझे आजोबा, माझी आई, मी आणि पाचवा नितीन. आमच्या खानदानीमध्ये तीनदा राष्ट्रपती पुरस्कार मिळाला आहे.
डिलीट झाले की सगळं. मग लाव.
पहिला राष्ट्रपती पुरस्कार माझे आजोबा भाऊ नारगावकर यांना डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते मिळाला.
लाव आता.
त्यानंतर माझी आई विठा भाऊमांग नारगावकर तिला राष्ट्रपती पुरस्कार व्यंकट रामायण त्यांच्या हस्ते मिळाला. आणि तिसरा राष्ट्रपती पुरस्कार मला रामानंद गोविंद यांच्या हस्ते मिळाला. आता चौथा राष्ट्रपती पुरस्कार माझ्या नितीनला मिळावा म्हणून तुम्हाला रसिकांचे माझ्या मुलाला फक्त आशा असावा एवढी माझी विनंती आहे.